नमस्कार मंडळी, आज देवदिवाळी निमित्त आम्ही आमच्या इसावे, हे जे इसावे आहे तिथे इसाव्याजवळ आम्ही आलो. इसावे म्हणजे आपले जे वाडवडील जे काय मयत होतात त्यांच्या नावाने आपण एक एखादा शिला म्हणजे पत्थर आणतो आणि तो दगड आणतो. तो दगड तो आपण पूजतो आणि त्या दगडाची आपण आठवण म्हणून नंतर त्यांची पूर्वजांची आठवण म्हणून त्यांची पूजा करतो. तशी आज देवदिवाळी आणि दसरा, देवदिवाळी किंवा इतर दिवशी पण आम्ही सणावाराला त्यांची पूजा करत असतो. तशीच आज इथं आम्ही देवदिवाळीनिमित्त आमच्या पूर्वजांची पूजा करतोय किंवा त्यांचा मान त्यांना देतोय, हे आपण बघूया. इथं आपण दाखवायला आलो. इथे त्याला इसावा म्हणतात, तो इसावा आपण दाखवूया इथे. हे बघा, अशी त्यांची पूजा केली जाते. त्यांची पहिल्यांदा आम्ही पाणी टाकून त्यांना धुवून घेतलंय, नंतर गुलाल वगैरे टाकलाय, नंतर हे दुडगा टाकला. दुडगा म्हणजे थोडंसं ताक असतं, ते ताक टाकलंय, त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर नैवेद्य वगैरे देणारा, त्यांना पान सुपारी वगैरे द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पूर्वजांना द्यायच्या असतात आणि त्यांना आठवण म्हणून त्यांना खुश करून इथे ठेवायचं असतं. हे खूप असं खाली खाली गेलेले आहेत, पण खूप म्हणजे जवळजवळ आमची 4-5 पिढ्यांची ही एकाच ठिकाणी असं ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे खूप खाली खाली आहेत. बाकीचे जे दिसतात ते वरती वरतीच आहेत, पण जे काय असतील त्यांचीच आम्ही तिथे पूजा करणार आहोत. पण त्यांची आठवण म्हणून इथं आपण पूजा करायला चाललो आहे. हे आमचे गुरुजी आहेत, गुरुजी आमची पूजा करतायत. गुरुजी असो कोणी असो, जरी मोठा माणूस झाला तरी पूर्वजांची आपली आठवणी प्रत्येकाने केलीच पाहिजे आणि आपण ते करतोय.
वाडवडिलांनी या ठिकाणी आज देवदिवाळीचं म्हणून तुमचं पूजन केलेलं आहे. आम्ही अज्ञान लेकरं आहेत आणि तुम्हाला जे काही सेवा केली ते पूजन केले ते पाण्य करून घ्या आणि नारळाचा फोन या ठिकाणी तुमचं ठेवलेलं आहे ते फोन करून घ्या. चुकला वाकला असेल आम्हाला बालकांना क्षमा असावी. ह्या वर्षापासून त्या वर्षापर्यंत कुठे होती, कुठे होती?
खाली भाजायला लागला पाय खाली घरा सगळ्यावर.
असं आहे ना, खोबऱ्याचा नैवेद्य त्याचा दिला जातोय खोबरं फोडून. इथे आमचे बोडेकर आणि बावदाने असं दोघांचे मिळून इथं हे पूर्वज ठेवलेले आहेत, त्यांची आपण आता पूजा करतोय.
वाडवडिलांना मला पाच सुपारी दिली जाते आमच्या.
हे वाडवडिलांना नैवेद्य दिला जातोय. त्यानंतर वाडवडिला जे पान सुपारी पण खात होते ते पण पान सुपारी पण वाडवडिलांना द्यायची आपल्याला, ते आपण देऊ आता. हे आपण आपल्या वाडवडिलांना पान सुपारी देतोय, कारण ते पहिले पान सुपारी खायचे, त्याच्यामुळे त्यांना त्याची पण आठवण करून द्यायची आपल्याला.